महापालिका निवडणुकांसाठी थोरल्या ठाकरेंची म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी हात मिळवणी करायची की गेल्या काही निवडणुकांप्रमाणे एकला चलोरेच्या ट्रॅकवरच इंजिन पळवायचं याची मनसेकडून चाचपणी सुरू आहे. मागचे सगळे अनुभव पाहता मनसेचे plan a आणि plan b हे त्यांनी तयार केल्याची माहिती मिळते. मनसेच्या केंद्रीय समितीनं मुंबईबाबतचा अहवाल राज ठाकरेंना सोपवला, ज्यात ठाकरेंच्या शिवसेनेशी हात मिळवणी आणि महायुतीची ताकद या दोन्हींबाबत विश्लेषण करण्यात आल्याचं समजतंय. आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते raj thackeray काय निर्णय घेतात याकडे.
आमच्या गटाध्यक्ष समितीने 227 मतदारसंघामध्ये गटाध्यक्ष समिती गेलेली आहे आणि त्यांनी संपूर्ण अहवाल तयार करून आता पक्षप्रमुखांना दिलेला आहे. आणि माझाही लोकसभा निहाय आता जवळजवळ माझे 3 लोकसभा मतदारसंघ पूर्ण झालेले आहेत आणि 3 लोकसभा मतदारसंघ माझे राहिले, ते आता काही दिवसांमध्ये माझे होऊन जातील आणि मग आणखीन तो अहवाल सगळा जाणार आहे. त्याच्यात काही सूचना साहेबांनी केल्या की नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, आणि त्याप्रमाणे सूचना दिल्यानंतर मी आता परत मिटिंग घेतली आणि त्या सूचनांच्या पुढे आणखीन काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा आता डिस्कशन झालं.